या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC Solapur. प्रियदर्शन साठे यांचा इशारा, कारवाई न झाल्यास कार्यालयात मृत साप सोडू. सोलापूर शहरातील मोदी परिसरात घडलेला प्रकार धक्कादायक आहे. राम भंडारे यांच्या घरात शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क मृत साप आढळून आला. धक्कादायक बाब म्हणजे हा तांदूळ 2 दिवस शिजवून खाल्ला गेला असून घरातील 2 व्यक्तींना उलटी जुलाबाचा त्रास होऊन ते आजारी पडले आहेत. या प्रकरणाने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांचा आरोप आहे की शासनाकडून मिळणारा तांदूळ व गहू हा निकृष्ट दर्जाचा असून त्यातूनच असे प्रकार समोर येत आहेत. प्रियदर्शन साठे यांनी ही बाब उघडकीस आणली व पुरवठा अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावले. परिमंडळ पुरवठा अधिकाऱ्यांनी पंचनामा करून चौकशीचे आदेश दिले आहेत. मात्र प्रियदर्शन साठे यांनी इशारा दिला आहे की जर कारवाई झाली नाही तर शिवसेना पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयातच जिवंत साप सोडेल. एका बाजूला पालिका घाण पाणी देऊन आमचा जीव घेत आहे आणि दुसरीकडे प्रशासन निकृष्ट तांदूळ देऊन आमच्या पोटाशी खेळत आहे. मग आम्ही जगायचं कसं, असा सवाल नागरिकांनी केला आहे.
माझं नाव प्रफुल्ल संदीप नाईक.
थांबा थांबा, रोल.
माझं नाव प्रफुल्ल नाईक, मी परिमंडळ अधिकारी आहे. इथं दूरध्वनीच्या क्रमांकावरून आम्हाला एक तक्रार प्राप्त झाली होती की तांदूळमध्ये साप आढळला आहे म्हणून. त्याची तपासणी करण्याकरता आलो असता मी त्यात खरोखर साप आढळून आलेला आहे आणि ते आम्ही तांदूळ जप्त करून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवणार आहे आणि जिथून हा तांदूळ भरला जातो किंवा काय कोणत्या प्रकारची स्वच्छता आहे का नाही ते तपासणीचं काम आम्ही समोर चालू ठेवू.
संबंधित जे तांदूळ विक्री करणारे हे आहेत, दुकानदार आहेत, त्यांच्यावर कुठली कारवाई होणार आहे का? आणि या कुटुंब
हो, संबंधित कार्डधारकाचे बयान घेऊन त्यांच्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangur, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.